Vedika न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत शंकरभाऊ तडाखे आहेत, ते प्रतिक्रिया देत आहेत. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या प्रतिक्रिया देत आहेत.
स्वराज्य ते स्वातंत्र्य आणि समतेचा विचार जगणाऱ्या महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाच्या वतीनं अभिवादन करून मी दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो, ब्रिटिशांनी आमच्यावर लादलेली सकाळ, दुपार आणि संध्याकाळची हजेरीची शिक्षा 150 वर्ष भोगणाऱ्या मातंग समाजाने स्वातंत्र्याची 75 वर्ष, ब्रिटिशांच्या गुलामीची 150 वर्ष आणि स्वातंत्र्याची 75 वर्ष, 225 वर्ष स्वातंत्र्य आणि समतेचा विचार घेऊन लढणाऱ्या मातंग समाजाला 1 ऑगस्ट 1924 साली, 2024 साली साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सुप्रीम कोर्टाने आत्ताच अण्णाभाऊ धगाटे यांनी आपल्यासमोर मांडल्याप्रमाणे सशक्त घोडे आणि अशक्त घोडे यांच्यामध्ये न्याय देण्याचं पवित्र काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. 1918 सालीच छत्रपती शाहू महाराज या पवित्र राजानं त्यांच्या राज्यामध्ये, त्यांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये मातंग समाजाची हजेरी बंद केली. त्यानंतर 1906 साली शाहू महाराज यांनी कोल्हापूरमध्ये जी मिल स्थापन केली. कोल्हापूरमध्ये कापूस पिकत नाही, परंतु कोल्हापूरमध्ये शाहू मिलची स्थापना 1906 साली करण्यामागचा महाराजांचा खूप मोठा विचार होता की त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला, कष्टकऱ्याला, काम करायला न्याय मिळाला पाहिजे. ही एक शुद्ध भूमिका होती आणि म्हणून या समाजावर अनुसूचित जाती जमातीमध्ये समाविष्ट असलेल्या मातंग समाजावर छत्रपती शाहू महाराजांचे अनंत उपकार आहेत असं मी या ठिकाणी जाहीरपणे मानतो. त्याच्या मागचं कारणच आहे तसं की शाहू महाराजांनी आमची हजेरी तर बंद केलीच केली आणि त्यानंतर त्यांची इच्छासुद्धा व्यक्त केलेली आहे. आपण सर्वजण परिचित असाल कदाचित की छत्रपती शाहू महाराजांनी त्यांची इच्छा व्यक्त केली की माझं मांगवाड्यामध्ये स्मारक व्हावं आणि म्हणून मी राज्य सरकारला छत्रपती शाहू महाराजांच्या या जयंतीनिमित्त विनंती करतो की महाराष्ट्रातल्या असलेल्या प्रत्येक मांगवाड्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा विचार रुजवण्यासाठी त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांची स्मारकं उभी करण्यात यावी. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. धन्यवाद.
वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाणसह कॅमेरामन रुपाली चव्हाण, कोल्हापूर.